एरंडोल तालुक्यातील वरखेडी शिवारात हृदयद्रावक व धक्कादायक घटना घडली आहे. विजेचा शॉक लागून एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. मृतांमध्ये लहान मुलांचाही समावेश असून संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. काय आहे घटना? मध्य प्रदेशातील मजूर कुटुंब मजुरीसाठी वरखेडी शिवारात आले होते. नेहमीप्रमाणे सकाळी शेतात काम करण्यासाठी ते सर्वजण निघाले. दरम्यान वरखेडी येथील एका शेतकऱ्याने आपल्या शेताचे संरक्षण करण्यासाठी तारेचे कुंपण घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता. मात्र हे कुंपण विजेच्या धक्क्याने प्रवाहित असल्याची कल्पना मजुरांना नव्हती. शेताच्या बांधावरून जाताना त्यांनी या तारेस स्पर्श केला आणि वीज विजेच्या जोरदार धक्क्यामुळे सर्वजण जागीच कोसळले. या विजेच्या शॉकमुळे वाचवण्याचा कोणताही प्रयत्न होऊ शकला नाही आणि अख्ख्या कुटुंबाचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेत मृत्यू पावलेल्यांची माहिती: पंचेचाळीस वर्षांचा एक पुरुष, चाळीस वर्षांच्या दोन महिला, सहा वर्षांची एक मुलगी, आठ वर्षांचा एक मुलगा. पोलिसांची तत्काळ कारवाई. घटनेची माहिती मिळताच एरंडोल पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह एरंडोलच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आले. पोलिसांनी या प्रकरणी प्राथमिक तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, जळगाव. शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात असणाऱ्या काकडमाळ येथील जिल्हा परिषदेची शाळा मुसळधार पावसामुळे कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने विद्यार्थी नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. याबाबत जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी या जीर्ण झालेल्या शाळेतील विद्यार्थी दुसऱ्या जागेत स्थलांतर केले होते. लवकरच या भागातील तीन वर्ग खोल्यांची जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून निर्मिती केली जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर यांनी दिली आहे. शिक्षण व्यवस्थेसाठी प्रसिद्ध असणाऱ्या शिरपूर तालुक्यातच शिक्षण व्यवस्था ढासळल्याचं बघायला मिळालं आहे. शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग असणाऱ्या काकडमाळ या गावातील अठ्ठावीस विद्यार्थ्यांची पटसंख्या असलेली जिल्हा परिषदेची शाळा आहे.
या शाळेत प्राथमिक शिक्षण दिलं जात होतं. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून शाळेची दुरवस्था झाल्याने स्थानिक नागरिकांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील प्रशासनाला दुरुस्तीसाठी पत्रव्यवहार केला होता. मात्र लोकप्रतिनिधींसह प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला होता. अखेर जीर्ण झालेली शाळा मुसळधार पावसामुळे कोसळली आहे. या शाळेतील विद्यार्थी आधीच दुसरीकडे स्थलांतर केल्याने मोठी दुर्घटना टळली आहे.
शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग सातपुड्या पाड्यात आपण आदिवासी भागातील काकडमाळ या गावामध्ये आलेलो आहोत. इथं यायला साधा रस्ता नाही. मागे आपण जिल्हा परिषदेची शाळा बघू शकता. काल इथं पावसामुळे या जिल्हा परिषद शाळेची इमारत वाहून गेलेली आहे. ती इमारत पडून गेली आहे, त्यामुळे जिल्हा परिषद शाळा ही इथं उद्ध्वस्त झालेली आहे. याआधी शिरपूर फर्स्टच्या वतीने आम्ही वारंवार निवेदने दिले, वारंवार शिक्षण विभागाला सांगितलं. स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक पदाधिकारी असतील यांच्या हलगर्जीपणामुळे आणि यांनी या शाळेकडे कानाडोळा केल्यामुळे आज ही शाळेची ही अवस्था झालेली आहे. आणि याला जबाबदार हेही तेच लोक आहेत ज्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. शिक्षणाचं प्रगत घर माहेर असलेल्या शिक्षणाचं प्रगत घर माहेर असलेल्या जगभरात, देशभरात, राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या शिरपूर तालुक्यात ही अवस्था बघून गावकऱ्यांना त्रास होतो आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्यावरती प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेलं आहे.
काकडमाळ ही एम पी बॉर्डरवरची शाळा आहे, तालुका शिरपूरमधील, आणि ह्या शाळेची तीन वर्षापूर्वी दुरुस्ती झालेली होती, परंतु अतिपावसामुळे आणि त्या भागामध्ये खूप पाऊस असल्यामुळे रात्रीच्या पावसामध्ये त्या वर्गखोल्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी किंवा शिक्षकांना कोणत्याही प्रकारची हानी झालेली नाही आहे. पण पर्याय व्यवस्था म्हणून अंगणवाडीच्या वर्गखोलीमध्ये गाव गावाच्या एका ग्रामस्थानं त्यांच्या शाळा घरामध्ये शाळेला जागा दिलेली आहे. पण आता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय पालकमंत्री महोदय आणि त्या ता तालुक्याचे जे आमदार साहेब आहेत यांच्या माध्यमातून डी पी सीमधून दोन वर्ग खोल्या आणि एक मुख्याध्यापकाची खोली असे तीन वर्ग खोल्यांसाठीचा निधी मंजूर करण्यात येणार तात्काळ आणि तात्काळ त्याचे बांधकाम करण्यात येईल. आणि जेवढ्या लवकर आम्हाला त्या वर्गखोल्यांचे बांधकाम करून त्या ठिकाणी नवीन सुसज्ज इमारत देण्याचा आमचा सर्व प्रशासनाचा प्रयत्न राहील. त्या पटसंख्या आहे आज रोजी अठ्ठावीस आणि दोन शिक्षक कार्यरत. दोन वर्ग खोल्यांचा काही भाग कोसळला आहे, त्याच्यामुळे दोन्ही पण वर्गखोल्या पाडून टाकायच्या आहेत आता आणि त्या ठिकाणी नवीन वर्गखोल्या आम्ही घेऊन आलो. नाही, डी पी सीमध्ये आम्ही घेतलेलं होतं त्याचे नवीन वर्गखोल्यांसाठी डी पी सीच्या निधीमधून नवीन वर्गखोल्यांसाठी आम्ही अगोदरच त्या शाळांचं नाव घेतलेलंच होतं. तिथं दोन वर्गखोल्या आम्ही नवीन बांधकामासाठी घेणार होतो.
पावसामध्ये शिक्षण धडे गिरवट होते.
नाही, तसं या ठिकाणी अवस्था नाही आहे.
येत्या वर्षभरात येथे नव्याने तीन खोल्यांची निर्मिती केली जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
भडगाव पारोळा मार्गावर वाघरे गावाजवळ पहाटेच्या सुमारास भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून आठ प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. या घटनेमुळे परिसरात चांगले खळबळ उडाले आहे. सोयगावहून धुळ्याकडे जाणारी महामंडळाची एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकोणीस चौऱ्याऐंशी पहाटेच्या सुमारास वाघारे गावाजवळ समोरून येणाऱ्या खासगी टेम्पो क्रमांक एम एच एकोणीस सी वाय सोळा झिरो सहा याच्यावर जोरदार धडकली. या अपघातात दोन्ही वाहनातील प्रवासी गंभीररित्या जखमी झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक घटनास्थळी मदतीसाठी धावून आले. तसेच प्रशासनाने तातडीने मदत कार्य सुरू केले. जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे चालविण्यात येणारी विनामूल्य रुग्णसेवा तात्काळ सक्रिय झाली. रुग्णवाहिकेचे चालक आशुतोष शेलार यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने पारोळा येथील सरकारी रुग्णालयात दाखल केले. काही गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. या अपघातात पंकज पाटील वय तीस उंदीरखेडा यांचा जागीच मृत्यू झाला आहे. जखमींमध्ये मीराबाई पंढरी सोनवणे वय पंचावन्न राहणार सोयगाव, नीलाबाई घनश्याम क्षीरसागर वय पंच्याहत्तर राहणार धुळे, अंजनाबाई रघुनाथ पाटील वय सत्तर हनुमंतखेडा, मनोहर सजन पाटील वय साठ राहणार चोरवड, रमेश धोंडू चौधरी वय ऐंशी राहणार भडगाव, मीराबाई रघुनाथ पाटील वय ऐंशी राहणार धुळे, जान्हवी संतोष मोरे वय एकोणीस राहणार धुळे, रघुनाथ गणपत सोनवणे ढेकू या जखमींवर पारोळा येथील सरकारी रुग्णालयात व भोले विघ्नहर्ता रुग्णालयात उपचार सुरू आहे. बचाव कार्यात सागर मराठे आणि यश ठाकूर यांनीही महत्त्वपूर्ण मदत केली. अजून काही जखमींची ओळख पटली नसून पोलिसांकडून तपास सुरू आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. स्वातंत्र्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्ष उलटूनही अक्कलकुवा तालुक्यातील गुजरात सीमेवरील मोरही या महसुली गावात अजूनही रस्ता झालेलाच नाही. आजही गावकरी डोक्यावर ओझे वाहत चालत आहे. त्यामुळे कसलं स्वातंत्र्य, आमच्या नशिबात केवळ पायपीटच आली, अशी नागरिकांची व्यथा आहे. विकासापासून वंचित गाव. वडफळी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील मोरही गावात चौथीपर्यंतची जीपशाळा आणि अंगणवाडी वगळता अन्य कोणतीही सुविधा नाही. गावकऱ्यांनी शासनाकडे वारंवार मागण्या करूनही अजून मन रस्ता मंजूर झालेला नाही. खेमसिंग वसावे, हुपसिंग वसावे, कांड्या वसावे, भिका तडवी, खुमानसिंग वसावे, सुरेश तडवी, फुरता वसावे, बोंडा वसावे, वनसिंग वसावे, दिनेश वसावे, रमण वसावे, भरत तडवी यांनी रस्ता लवकर मंजूर करून गावाला विकासाच्या प्रवाहात आणण्याची मागणी केली आहे. सोळा किलोमीटरचा फेरा अनिवार्य. मोरही हे गाव मोलगी डेडियापाडा राज्य महामार्गापासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर आहे. रस्ता नसल्याने नागरिकांना बगदा, मोवान, वडफळी मार्गे चौदा किलोमीटरचा किंवा उन्हाखांब बेहनी मार्गे तब्बल सोळा किलोमीटरचा फेरा मारावा लागतो. बाजारपेठेपर्यंत तीनशे रुपयांचा खर्च. बाजारासाठी मोरहीकरांना गुजरातमधील डेडियापाडा किंवा मोलगी गाठावे लागते. जाणे येणे मिळून तीनशे रुपये वाहतूक खर्च नागरिकांवर अतिरिक्त ओझे ठरत आहे. विद्यार्थी व रुग्णांना मोठा धोका. गावातील जीप शाळा देवगंगा नदीच्या काठावर आहे. नदीला लागूनच उपनदी वाहते. त्यामुळे पावसाळ्यात विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून शाळेत जावे लागते. रुग्णांना वेळेत उपचारासाठी पोहोचवणे ही नातेवाईकांसाठी मोठी कसरत ठरत आहे. गावकऱ्यांचा प्रश्न एकच, स्वातंत्र्यानंतर इतके वर्षे उलटून गेले तरीही मोरई गावापर्यंत रस्ताच का पोहोचला नाही, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांचा बेमुदत संपाला दुसरा दिवस असून विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात आंदोलनाला सुरुवात केली आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके यांनी आंदोलकांची आंदोलनस्थळी भेट घेऊन त्यांच्या मागण्या समजून घेतल्या आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्यासह विविध मागण्यांसंदर्भात अधिकारी कर्मचाऱ्यांनी कालपासून बेमुदत संपाला सुरुवात केली आहे. बेमुदत संप केल्याने आरोग्य यंत्रणा काहीशा प्रमाणात खोळंबल्याचं दिसून आलं आहे. मागण्या मंजूर होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. यावेळी राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी एकीकरण समितीचे जिल्हाध्यक्ष अनिल वारुळे, अमिता अकवले, निलेश पाटील, सरिता पाटील, कपिल जाधव, राजीव भामरे, नरेश बोरसे, अजय पाटील, संभाजी महाजन यांच्यासह कंत्राटी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं होतं आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सरांच्या आदेशान्वये आपण जे आपण निवेदन दिले होतं ते निवेदन आपण राज्यस्तराच्या दहा वर्षापासून जे आहेत ते बरेच कर्मचारी काम करत आहेत आणि त्यांची जी मागणी आहे की सेवेमध्ये त्यांना परमनंट करण्यात यावं याबद्दल जे आहे राज्यस्तरावर निर्णय पण झालेला आहे, पण काही कारणांमुळे जे आहे त्या प्रक्रियेला थोडासा वेळ लागत आहे. तर याबद्दल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सरांनी पण सुद्धा सर्वांना असं सांगितलेलं आहे की तुम्ही याच्यामध्ये जे आपण माझा मार्ग पत्करलेला आहे त्याच्यामध्ये यश तर मिळणारच आहे. शासन जे आहे याच्यामध्ये थोड्या दिवसामध्ये निर्णय देणार आहे, पण आपले जे खाली पेशंट आहेत किंवा गरोदर माता असतील किंवा हे असतील त्यांची गैरसोय होऊ नये, त्यामुळे प्रशासनातर्फे मी तुम्हाला असं आवाहन करतो की आपण जे हे धरणे आंदोलन केले किंवा काम बंद आंदोलन केले, हे काम बंद आंदोलन आपण सर्वांनी मागे घ्यावं आणि मागे घेऊन त्वरित जे आहे ते कामावर सर्वांनी रुजू व्हावं. आणि आपली आम्ही आपली जी बाजू आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही अगोदरही पाठवलेल्या आहेत आणि आम्ही दररोज जे आहे राज्यस्तरावर त्याचा पाठपुरावा पण घेऊ आणि ही माहिती आम्ही दररोज जे आहे राज्यस्तरावर त्यांच्या संपर्कात राहू. माझं असं सर्वांना जाहीर आव्हान आहे की बाबा आपण हे धरणे आंदोलन जे केले ते आता वापस घ्यावं आणि सर्वांनी कामावर रुजू व्हावं. मागण्या त्या रास्त आहेत की दहा वर्षापासून जे कर्मचारी आपले एवढ्या दिवसापासून काम करतायत त्यांना सेवेमध्ये सामावून घ्यायचं आणि त्याचा जे निर्णय आहे ते शासन स्तरावर झालेला आहे, फाईल सुद्धा मूव्ह होते, पण काही प्रशासनिक अडचणी त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे त्याला थोडासा वेळ लागेल. पण ती गोष्ट आज ना उद्या पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये होणारच आहे. त्यामुळे पुनश्च मी आपल्या सर्वांना हे करतो की आपण सर्वांनी हे धरणे आंदोलन आज स्थगित करून सेवेमध्ये आपण रुजू व्हावं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नवापूर तालुक्यातील विसरवाडी परिसरातील बाल आमराई शिवारात पुन्हा एकदा बिबट्याने दहशत माजवली आहे. भर दिवसा एका बिबट्याने बकरीचा फडशा पाडला आहे. दरम्यान वन विभागाला एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले असले तरी परिसरात अजूनही बिबट्यांचा मुक्त संचार असल्याची नागरिकांची तक्रार आहे. बाल आमराई शिवारात अनिस हजारी यांच्या शेतात मंगळवारी दुपारी ही घटना घडली. त्यांच्या मालकीच्या बकऱ्यांवर बिबट्याने हल्ला चढवून एका बकरीला ऊसाच्या शेतात ओढत नेले. यावेळी शेतात काम करणाऱ्या एका मजूर महिलेच्या आरडाओरडामुळे बिबट्याने बकरीला ठार करून तात्काळ पळ काढला. विशेष म्हणजे याच परिसरात अवघ्या काही दिवसांपूर्वी वन विभागाने एका खुखार बिबट्याला पकडले होते. तरी देखील दुसऱ्याच दिवशी पुन्हा बिबट्याने हल्ला केल्याने ग्रामस्थांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की सध्या प्राण्यांवर हल्ले सुरू आहेत, परंतु उद्या एखाद्या मनुष्याचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण असणार, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. घटनेची माहिती मिळताच चिंचपाडा वनपरिक्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन पुन्हा पिंजरे लावले आहेत. मात्र ग्रामस्थांचे म्हणणे आहे की नुसते हुंटावरून शेळ्या आखून चालणार नाही. वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी प्रत्यक्ष घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली पाहिजे, अन्यथा बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त होणार नाही. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.